येण्यासाठी आलेली उन्हाळ्याचा प्रश्न आहे अनेक शेतकऱ्यांच्या आत्महत्या.
कोण पालकमंत्री तिथं?
मकरंद पाटील.
आता आलं पाहिजे ना त्यांनी इथे. आता म्हणजे हुमणीचा जे प्रकार अडचण आहे ती मोठी. माझं तर म्हणणं आहे, कृषी अधिकारी, कृषी मंत्री आलेत का, फिरलेत का या महाराष्ट्रामध्ये? हुमणी आळी काय असते हे त्यांना माहिती आहे का? कारण का त्यांनी शेतकऱ्याच्या बाबतीत ज्या पद्धतीने तिथं वक्तव्य केलेलं आहे, त्यांना खरंच शेतकऱ्याच्या अडचणी आणि शेतीबद्दल काय कळतं का असा प्रश्न आम्हाला पडतो. मात्र रम्मीला तिथं अकाउंट जोडावं लागतं हे मात्र त्यांना कळतं. कृषी मंत्री या महाराष्ट्रात कुठेही फिरलेले नाहीत, कृषी मंत्री शेतकऱ्याच्या बांधावर गेलेले नाहीत, पालकमंत्री सुद्धा एवढी मोठी घटना घडून जर येत नसतील ही खरी दुर्दैवी गोष्ट आहे. मंत्री महोदय केंद्रातले जे खासदार आहेत ते आलेत, पण आले, बसले आणि गेले. अरे पण तुम्ही मंत्री आहात, आम्ही कार्यकर्ता म्हणून चार लोकांना फोन लावतोय, कसं तरी काहीतरी करण्याचा प्रयत्न विरोधात असताना सुद्धा करतोय. तुम्ही मंत्री असताना तुमच्या एका मिनिटाच्या कॉलवर या बिचारा गरीब कुटुंबाचं सगळे अडचणी ते सुटतील. पण ह्या सगळ्यांचं मत होतं की ह्याच्या आधी सुद्धा सत्तेतले लोक आले पण बसले आणि गेले, म्हणजे यायचं, फोटो काढायचा, निघून जायचं. ह्यातले लोकांचे गरिबाचे प्रॉब्लेम सुटणार नाही. चार फोन करावे लागतात, फॉलोअप करावं लागतं, बोलावं लागतं. चुकीचं आहे. आम्ही जेव्हा जनसुरक्षा कायद्यावर बोलत होतो तेव्हा कट्टर डावे याच्यावर जेव्हा चर्चा होत होती तेव्हा कट्टर उजवे याच्यावर सुद्धा चर्चा झाली पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर कुठल्याही व्यक्तीला नग्न करून त्याला तिथं मारत असाल, तिथं तुम्ही जातीवादी गोष्टी तिथं करत असाल, हे अजिबात योग्य नाही. सरकारने या बाबतीत लक्ष दिलं पाहिजे आणि जे असे कट्टर उजवे जे कोणी डावे जे कोणी लोक असतील त्यांना पकडलं पाहिजे आणि त्यांच्यावर त्या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे.
अनेक महत्त्वाची चर्चा झाली, मात्र अजितदादांनी त्यांना दम दिल्याचं कळतंय, पण राजीनामा झाल्याने तुमचं खातं बदल होऊ शकतं त्यांचं.
दम द्या, लागलं तर मुस्काडीत मारा, काय करायचं करा, मिठी मारा, पण आज राजीनामा त्यांचा घेतलाच गेला पाहिजे असं आमच्या सगळ्यांची मागणी आहे. त्यामुळे तुम्ही चार भिंतीमध्ये काय करता, कोणाला काय दम देता, तीनदा आम्ही संधी दिली, आता चौथ्यांदा त्यांनी चूक केली. मग असं झालंय की तीनदा मर्डर करायचे वेगळ्या वेगळ्या लोकांचे आणि चौथ्यांदा मर्डर केला तर आम्ही मग त्याला आत जेलमध्ये टाकू, असं कुठंतरी भूमिका सरकारमधले नेते घेत असेल तर हे चुकीचं आहे. आज खरंच सांगतो तुम्हाला, कार्यक्षम मंत्री तिथं असणं फार महत्त्वाचं आहे. एखादा होतकरू युवा आमदार जे अजित गटाचेच असतील त्यांना तुम्ही तिथं संधी द्या, पण अहो तो शेतात येणारा, शेतकऱ्याचे विषय समजून घेणारा, अडचणी समजून घेणारा आणि मार्गी लावणारा तर त्या ठिकाणी द्यावं. पण हे सरकार या बाबतीत कुठेतरी दुर्लक्ष, समाज कल्याणमध्ये भ्रष्टाचार चालू आहे आणि थोडी काही प्रमाणात चीडसुद्धा आली. 2-3 दिवसापूर्वी जेव्हा खासदार महोदय इथं आले होते, जे मंत्री आहेत त्यांच्याबरोबर काही अधिकारी आले होते अशी चर्चा आहे. अधिकाऱ्यांना कोणी ओळखत नाहीत, पण त्या अधिकाऱ्यांनी इथं असणाऱ्या कुटुंबियांना असं सांगितलं की आत्महत्या आहे असं न सांगता हा एक कुठंतरी घटना घडली, दुर्घटना घडली आणि त्याच्यात हे दोघं मृत्युमुखी पडले असं काहीतरी सांगा, मग कदाचित तुम्हाला जास्त पैसे मिळतील, म्हणजे त्याच्यात 8 लाख रुपये मिळतील असं तिथं असणाऱ्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. आता ही गोष्ट मला आश्चर्यचकित झालो मी की तुम्ही कुठंतरी शेतकऱ्याला खोटं बोलण्यासाठी सांगताय, परिवाराला खोटं बोलण्यासाठी सांगताय. तुमच्या क्षमता आणि ताकद असेल तर तुम्ही अतिरिक्त मदत या कुटुंबाला दिली गेली पाहिजे. जसं मार्केट समिती असेल, आदरणीय शरदचंद्र पवार राष्ट्रवादी यांच्याकडनं सुद्धा काही मदत दिली जाते, काही इथे असणारे लोक मदत करत आहेत. अशी वेगळी मदत शासनाकडनं देण्यापेक्षा कुठेतरी खोटं बोला असं जर ते सांगत असेल, ही दुर्दैव आहे. पण आज या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याची परिस्थिती अतिशय हालाख्याची झालेली आहे. या शेतकऱ्यांनी सोयाबीनच्या पिकाकडे जे होणारं नुकसान आहे ते बघून त्यांनी आत्महत्या केली. पण या महाराष्ट्रामध्ये सर्व सोयाबीनचे शेतकरी आज अडचणीत आलेले आहेत. त्याच्याचबरोबर कपाशीचे शेतकरी अडचणीत आहेत. मक्याला सुद्धा तिथं रोग आलेला असं कुठंतरी तिथं कळतंय. विम्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर 20% शेतकऱ्यांनी यंदा फक्त विमा घेतलेला आहे आणि त्याच्यात 80% शेतकरी हे विम्यापासून वंचित राहिलेले आहेत. आणि आता अवकाळी पाऊस, त्याच्याचबरोबर ढगफुटी आणि काही ठिकाणी दुबार पेरणीची अडचण, याच्यामुळे या महाराष्ट्रामध्ये असणारे करोडो शेतकरी आज अडचणीत येणार आहे. पण शासन मात्र त्या बाबतीत कुठेही लक्ष देत नाही, उदासीन आहे शेती या विषयाच्या बाबतीत. खऱ्या अर्थाने शेतकऱ्याकडे, कष्टकऱ्याकडे, ग्रामीण भागाकडे सुद्धा सरकारने लक्ष दिलं गेलं पाहिजे, पण ते आज देताना दिसत नाही, ही दुर्दैवी गोष्ट आहे.
मात्र अजितदादांना त्यांना सांगितलंय की हा माझ्या हातचा विषय राहिला नाही, त्यामुळे मुख्यमंत्री नाराज आहेत.
जे शेतकरी असतील, जे शेतकरी कोकाटेंचं समर्थन करण्यासाठी गेले असतील, त्यांचं तुम्ही एक काम करा, तुमच्या सोशल मीडियावर फोटो पब्लिश करा. उद्या त्यांच्या गावामध्ये सुद्धा ते शेतकरी जायचे नाहीत अशी परिस्थिती आहे. या महाराष्ट्रामध्ये, संबंध महाराष्ट्रातले 4 कोटी शेतकरी हे सरकारवर आज चिडलेले आहेत, कोकाटेंवर चिडलेले आहेत. आता कुठले शेतकरी त्यांचं समर्थन करण्यासाठी गेले होते माहीत नाही, कदाचित लाभार्थी असतील एवढंच आपल्याला म्हणावं लागेल. आता लाभार्थी शेतकऱ्यांचं तुम्ही ऐकून जर निर्णय बदलणार असाल तर गरीब, सच्चे, प्रामाणिक, शेतामध्ये कष्ट करणारे आणि दुर्दैवाने काही लोक त्यातले आत्महत्या करणारे, त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर त्याच्यात वाट बघून आहेत 31,000 कोटीची कर्जमाफी हे सरकार कधी केलं ज्याचा शब्द आम्हाला दिला होता, ह्या शेतकऱ्यांचं करायचं काय? त्यामुळे तुम्ही लाभार्थी शेतकऱ्यांना घेऊन तुम्ही नेत्याकडे जाता, मग या गरीब 3-4 कोटी शेतकऱ्यांना घेऊन एकदा जावा, म्हणजे सरकारचा चक्काजाम झाल्याशिवाय होणार नाही.
सुधीर वक्तव्याची चूक मान्य केली आहे, यापुढे होणार नाही असं वक्तव्य केलं त्यांनी.
मग ठीक आहे ना, मग तेच म्हणतोय. आता उद्या कोणी चोरी केली, डाका टाकला, डाका टाकून लोकांना मारलं, त्यात तिथं कुठेतरी चुकीच्या गोष्टी केल्या आणि मग तो जर डाका टाकलेला माणूस म्हणत असेल माझ्याकडनं चूक झाली, मला माफ करा, पुढं कधी होणार नाही, याला आपण काय म्हणणार? म्हणजे मग असंच आहे का की चुका करा, जसं की एका व्यक्तीने अतिशय खालच्या लेवलला जाऊन वक्तव्य केलं होतं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत असेल, महात्मा फुलेंच्या बाबतीत असेल, आणि मग त्यावेळेस त्या सरकारली म्हणजे याच सरकारली त्या बाबतीत काहीच केलं नाही, पण नंतर त्याची रांगच लागली. अनेक लोक महामानवांच्या विरोधात बोलायला लागले, सामान्य लोकांच्या बाबतीत बोलायला लागले. कुणीतरी कॅन्टीनमध्ये तिथं कॅन्टीन केसरी बनण्याचा प्रयत्न करत आहे. इथं तर बुलढाण्यामध्ये एक आमदार आहेत, त्यांनी तर लिखित कुठल्या तरी स्टॅम्प पेपरवर लिहून गेलं की मी काही दिवसामध्ये माजी खासदाराला तिथं मारणार आहे. म्हणजे हे काय चाललं इथं? म्हणजे हे गरिबाली केलं त्यांना तुम्ही जेलमध्ये टाका आणि मंत्री पार आमदार पार लिहून देतात की आम्ही ह्याला मारणार आहे, त्याला मारणार आहे, ते तुम्ही खपून घेता. कुठंतरी या सरकारला दाखवावं लागेल हे सरकार कडक आहे, शिस्तीचं सरकार आहे, शिस्त या सरकारमध्ये आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही माफच करत राहिला तर उद्या जाऊन असे अनेक मंत्री आणि आमदार चुकीच्या पद्धतीने वक्तव्य नाही तर वागत असताना आपल्या सगळ्यांना बघायला मिळते.